संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेला सातारा लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघात जी लढत होती ती उदयनराजे भोसले राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे व महायुतीचे उमेदवार नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्यात. आज आपण आहोत मंद्रुळ कोळे येथे नरेंद्र पाटील यांच्या मूळ गावी. आत्ता त्यांनी उभयतांनी मतदानाचा हक्क बजावलाय. आपल्यासोबत आहेत नरेंद्र पाटील, त्यांच्याशी बातचीत करूया. पाटील साहेब, काय मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला उतरला?
देशामध्ये सगळ्यात मोठी लोकशाही ही भारतामध्ये मानली जाते आणि भारतामध्ये तिसऱ्या टप्प्याचं मतदान या ठिकाणी होत असताना मी सातारकरांकडे निवडणुकीच्या समोर जात असताना सातारकरांचे प्रश्न समजून त्या ठिकाणचे असणारे मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी, आज सातारा MIDC, Karad MIDC, Y MIDC बंद पडत चाललेले आहेत. त्याच्यामध्ये नवीन उद्योग आणायचे आहेत. आम्हाला या ठिकाणी पर्यटन स्थळं त्या ठिकाणी डेव्हलप करायचे आहेत, ज्यामध्ये नवीन तरुण आणि तरुणींना उद्योग त्या ठिकाणी मिळतील. त्याचबरोबर आमच्या सातारा जिल्ह्यातली धरणं आणि ह्या धरणातलं पाणी पहिले आमच्या दुष्काळ असणाऱ्या तालुक्यांना दिलं जाईल आणि त्यानंतरच बाकीच्या जिल्ह्यांना वाटप करावे, असे काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मी घेतलेले आहेत. हे मी घेण्यापेक्षा असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. शेतकऱ्यांनी, नागरिकांनी उचलून धरलेले हे मुद्दे आहेत. त्यामध्ये टोलमुक्तीचा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की MH 50 आणि MH 11 या दोन क्रमांकाच्या वाहनाची टोलमुक्त या ठिकाणी सातारा जिल्ह्यामधून झाली पाहिजे. हे मुद्दे फारच महत्त्वाचे आहेत आणि ह्या मुद्द्यालाच लोक प्रतिसाद देतील आणि परिवर्तनाची एक मोठी लाट जी आज देशामध्ये मोदी साहेबांच्या विचाराने या ठिकाणी भारतामध्ये येत आहे, तेच विचार महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचाराचे येणार आहेत आणि ह्यामध्ये महाराष्ट्रातले सगळे सीटा जे युतीचे असतील ते 100% या ठिकाणी निवडून येतील.
प्राचीताई, तुम्ही संपूर्ण जिल्हा पिंजून काढला, काय मतदारसंघातलं वातावरण आहे?
मतदारसंघातलं वातावरण एवढंच आहे की पहिले तर खासदार म्हणजे कोण आहेत हे सुद्धा समजून सांगायला लागलं. आपण लोकशाहीमध्ये मतदान करत असताना आपल्याला लोकसभेचं मतदान म्हणजे काय हे सुद्धा लोकांना सांगायला लागलं तिथे. आणि ते ऐकल्यानंतर त्यांना एक जाणीव झाली की कुठेतरी जेव्हा आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे ज्या काही योजना आपल्यासाठी किंवा केंद्र सरकार जे आपल्यासाठी योजना करतं हे जिल्ह्यात आपल्याला पोहोचवायला पाहिजेत आणि त्यासाठी एका सक्षम खासदाराची या ठिकाणी गरज आहे.
साहेब, आता याच्यानंतर निवडणूक झाल्यानंतर पुढचं काय काम आहे?
मतदान झाल्यानंतर पूर्ण मतदारांचा आढावा त्या ठिकाणी घेणार आहोत. या आढाव्यानंतर आम्ही साधारण तुरंत आम्ही कार्यक्रमाला कामाला याच ठिकाणी लागणार आहोत. निकाल लागल्यानंतर या जिल्ह्यामध्ये एक सक्षम काही कार्यालय उघडणार आहोत, ज्या कार्यालयाच्या माध्यमातून सामान्य लोकांना त्यांचे प्रश्न घेऊन येऊन त्यांची सोडवणूक करता येईल असं नियोजनबद्ध कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवणार आहोत.
परिवर्तन होईल वाटतंय?
101% परिवर्तन होणार, कारण ह्या गेल्या 10 वर्षामध्ये रोजगार, विकास, पर्यटन, धरणातलं पाणी हे सगळे मुद्दे या सातारकरांचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. त्याच्यामुळे परिवर्तन 101% होणार.
सातारकरांचे जिव्हाळ्याचे प्रश्न गेले 10 वर्ष सुटले नसल्याने या वेळेला परिवर्तन नक्की होईल असा विश्वास नरेंद्र पाटील यांनी व्यक्त केला. Dinkar Thorat, TV9 Marathi, Mandrul Kole, Patan.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.